नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 7 मार्चच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे हा राकेश जो असतो, राकेश या ईश्वरीसाठी एक हातामध्ये फूल घेऊन समोर उभाच राहिलेला असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी तेथून जात असताना राकेशच्या लक्षात येतं. आता राकेश लगेच ते फूल या ईश्वरीच्या हातात देतो. ईश्वरी पण लगेच ते फूल आपल्या हातात घेते. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की हे बघा ईश्वरीजी, तुमच्या चेहऱ्यावर असं जे काही नाराजपणाचं आहे ते सर्व सत्य मला कळतंय. नेमकं कारण काय आहे याचं मला समजू शकतं का? असं पण इकडे आता हा राकेश या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की ज्यावेळेस एखादा माणूस आपल्यासाठी काही करत असेल आणि ते जर आपल्याला अचानक जर समजलं तर हा माणूस आपल्यासाठी एक सैतान होता, तर आपल्या मनाची काय अवस्था होत असेल हो. असं पण जेव्हा आता ही ईश्वरी ह्या राकेशला बोलत असते तर राकेशच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण राकेशसुद्धा असाच असतो. आता ईश्वरी बोलते की अहो, त्या माणसाला फक्त त्याचा स्वार्थ हवा असतो, स्वार्थासाठीच तो तसं वागत असतो. तर इकडे राकेश लगेच बोलतो की तुम्ही नेमकं कुणाबद्दल बोलताय हे सर्व? असं जेव्हा राकेश या ईश्वरीला विचारतो तर ईश्वरी आता लगेच या राकेशला बोलते की अर्णव राजशिर्के त्याबद्दल बोलते मी हे सर्व. तर राकेश बोलतो की हे बघा ईश्वरीजी, मी तुम्हाला हे अगोदरसुद्धा सांगितलं होतं की हा माणूस खूप डेंजर माणूस आहे. ह्यावेळेस काय केलं बरं त्यांनी, मला सांगू शकता का तुम्ही? असं पण इकडे राकेश या ईश्वरीला जेव्हा बोलतो तर ईश्वरी बोलते की तुम्हाला माहीत आहे का राकेशजी, जो काही माझा व्हिडिओ व्हायरल झाला होता तो व्हिडिओ कुणी केला होता माहीत होता का व्हायरल? तो अर्णव शिर्के होता. कारण त्या व्हिडिओमुळे मला आज माझं इंदोर गाव सोडून इकडे यावं लागलं आणि आईबाबांच्या प्रेमाला मुकून इथं राहावं लागतं, असं पण ईश्वरी आता राकेशला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की तुम्हाला माहीत आहे का तो अर्णव राजशिर्के, त्याने मला रिझाईनसुद्धा करायला सांगितलं आहे. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की अहो करा ना, लगेच करून टाका, देऊन टाका त्याला राजीनामा, नका करू त्याच्या ऑफिसमध्ये काम, असं हा राकेश या ईश्वरीला बोलत असतो. त्यावेळेस आता ईश्वरी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरीला नोकरी करणं भागच असतं. त्यानंतर आता राकेश बोलतो की हे बघा, तुम्हाला मी सांगतोय ते कळतं ना ईश्वरीजी, अहो त्यामुळे तुम्ही आता टेन्शन घेऊ नका. तर ईश्वरी लगेच बोलते की आता राकेशजी तुम्ही पण काही बोलू नका, येते मी आता. तर राकेश हो असं बोलतो. त्यानंतर बिचारी ईश्वरी आता तेथून निघते. राकेश पुन्हा तिला थांबवतो आणि लगेच बोलतो की जे काही चॉकलेट दिलं आहे ना मी तेवढं आठवणीने खा बरं का, मी तुम्हाला दिलं आहे ते चॉकलेट, असं पण नालायक राकेश आता ह्या ईश्वरीला बोलतो. तर बिचारी ईश्वरी हळूच हो असं बोलते आणि तेथून पुढे जाते. आता राकेश खूपच खुश होतो. राकेश लगेच बोलतो की आता काही न करता देवच पावला म्हणायचा, कारण माझं नशीब आता साथ द्यायला लागलंय. राकेश खुश हो आता, असं राकेशचं मन राकेशला सांगतं. दुसरीकडे आता ईश्वरी ही घराच्या बाहेर एकटीच एका झाडाखाली बसलेली असते.
तिला सर्व लावण्याचं बोलणं आठवत असतं. लावण्याने जे काही अर्णव शिर्केने व्हिडिओ व्हायरल केला होता हे सर्व क्षण आता ह्या आपल्या ईश्वरीला आठवत असतात. काय भेटलं असेल ह्या अर्णव शिर्केला माझा व्हिडिओ व्हायरल करून, असं पण सर्व ह्या ईश्वरीला आठवत असतं. आणि आपण त्याबद्दल अर्णवला जाबसुद्धा कसा विचारला हे सुद्धा ईश्वरीला आठवत असतं. तेवढ्यामध्ये नमुताई बाहेर येते. नमुताईला समोर ईश्वरी झाडाखाली बसलेली दिसते. नक्कीच ईश्वरी काहीतरी विचार करते हे नमुताईच्या लक्षात येतं. आता नमुताई लगेच धावत पळत आपल्या ईश्वरीजवळ येते आणि तिच्याजवळ येऊन बसते आणि बोलते की काय झालं गं ईश्वरी, काय असलं कसला विचार करते? नमुताई ईश्वरीला विचारते की काय झालं गं? तेव्हा आता ईश्वरी बोलते की ताई तुला माहीत आहे का अगं, जी काही आपली ही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली होती ती कोणी केली होती माहीत आहे का? अर्णव राज शिर्केनी. असं म्हणत आता ईश्वरी खूप रडू लागते. ईश्वरीने नमुताईला घट्ट पकडलेलं असतं आणि तिला मिठी मारून ही ईश्वरी खूपच रडत असते. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी बोलते की काय मिळालं असेल ग ताई त्याला ही क्लिप व्हायरल करून आपल्या आईबाबांना सोडून आपल्याला आज इथे मुंबईत येऊन राहावं लागलं. खूप नालायक माणूस आहे तो, वाईट माणूस आहे, असं पण ईश्वरी रडतच या नमुताईला सांगते. नमुताई बोलते की प्लीज ईश्वरी तू रडू नको, अगं तू थोडं समजून घे. तर ईश्वरी बोलते की ताई तो एक नंबरचा राक्षस आहे, त्याला कुणाची काही पडलेली नाहीच आहे. तर इकडे ही नमुताई बोलते की तो असा कसा आहे, याच्या पाठीमागे नक्कीच काहीतरी कारण असेल, तू थोडा विचार कर. त्यानंतर आता इकडे ईश्वरीला ही नमुताई बोलते की हे बघ ताई, त्याच्या डोळ्यामध्ये मला सच्चाई दिसलेली आहे. अगं कुठलाच मनुष्य हा वाईट नसतो, त्याच्यावर परिस्थिती ही वाईट वेळ आणत असते, त्यामुळे तो वाईट वागत असतो. त्यामुळे प्लीज तू त्याच्याबद्दल चांगला विचार कर, असं पण नमुताई आता ईश्वरीला सांगत असते. तर ईश्वरी बोलते की हे बघ ताई, माझा फैसला झालेला आहे, मला नीट समजलं आहे की मला आता काय करायचं आहे ते, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या आपल्या नमुताईला सांगते. तर नमुताई ईश्वरीकडेच बघत राहते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपली ईश्वरी या ऑफिसमध्ये येणार असते. आता अर्णव आणि आकाश हे दोघे ऑफिसमध्ये सकाळी सकाळी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव ह्या आकाशला सांगतो की मी ह्या आपल्या ज्या काही ईश्वरीला आता सांगून ठेवलेलं आहे की पुन्हा तू ऑफिसमध्ये यायचं नाही आहे, ती आता ऑफिसमध्ये येणार नाही आहे, असं जेव्हा अर्णव या आकाशला सांगत असतो तेवढ्यामध्ये आपली ईश्वरी ही या ऑफिसमध्ये एंट्री करते आणि या अर्णवला गुड मॉर्निंग सर असं बोलते. आता ईश्वरी जेव्हा गुड मॉर्निंग सर असं बोलते तेव्हा मात्र अर्णव आणि आकाश दोघेही वळून बघतात आणि समोर आता ईश्वरी या अर्णवला दिसते. आता अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो. ईश्वरीने एक छान असा फुलांचा बुके हातामध्ये आणलेला असतो. आता ह्या अर्णवला नेमकं समजत नाही की काय करावं आणि काय नाही. आता अर्णव लगेच दुसऱ्या साईडला बघत असतो. तेवढ्यात ईश्वरी आपल्या हातात फुलांचा बुके घेऊन या अर्णवच्या हातात देते आणि गुड मॉर्निंग सर असं बोलते. आता मित्रांनो आकाश हे सर्व काही बघत असतो. आपल्या ईश्वरीच्या हातात छान फुलांचा बुके असतो. त्यावेळेस आता इकडे अर्णव बोलतो की मला हे फुलं नाही आवडत. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की खाली एक मुलगी फुलं विकत होती, त्यामुळे तिच्याकडून कुणी फुलं विकत घ्यायला तयार नव्हतं, म्हणून मी ही फुलं विकत घेतली. तिला दोन पैसे दिले की खायला तरी मिळेल ह्या हेतूने मी ही फुलं विकत घेतली, असं पण ईश्वरी छान उत्तर असं सुंदर ह्या अर्णवला देते. आता मित्रांनो, अर्णव लगेच इकडे आतमध्ये निघून जातो. इकडे आकाश ह्या ईश्वरीकडे बघत राहतो, ईश्वरी पण आकाशकडे बघते. त्यानंतर आता आकाश ह्या आपल्या ईश्वरीला welcome असं बोलतो. त्यानंतर ईश्वरी आता या आकाशकडे पण बघते. त्यानंतर दुसरीकडे अर्णव हा इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. तिथे आता ईश्वरी पुन्हा जाते. ईश्वरी आता अर्णवच्या जवळ समोर उभी राहिलेली असते. अर्णवचं आपलं विचार करण्याचं काम सुरू असतं. अर्णव विचार करत असतो हे ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं. आता इकडे ईश्वरी अर्णव समोर येऊन उभी राहते आणि अर्णवला बोलते की सर, मी काय काम करू? आता अर्णव बोलतो की तू जर मला इतकं वाईट समजतेस तर मग तू माझ्या ऑफिसमध्ये कामाला तर कशाला येतेस, असं पण आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. समोर जे लॉकेट असतं ते हे ईश्वरी बघते आणि अर्णवला बोलते की हे बघा सर, हे जे लॉकेट आहे ते आईबाबांनी लहानपणी माझ्या गळ्यात घातलेलं होतं. आज हे लॉकेट सोडवण्यासाठी मी इथे काम करते, त्यामुळे मला काम पाहिजे, बाकी काही नाही, असं पण इकडे ईश्वरी अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये अर्णवच्या केबिनमध्ये फोन येतो. काही फोन असतो तो प्रेझेंटेशनचा फोन असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी आता या अर्णवच्याच पाठीमागे जाते, कारण अर्णव उठून बाहेर आलेला असतो. आता अर्णव सर्व स्टाफला सांगतो की एक इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट आहे. तर इकडे आता अर्णव हा आकाशला घरी जाऊन काहीतरी ऑलमोस्ट आणण्यासाठी सांगतो. काही 4 दिवसांचं प्रेझेंटेशनचं काम असतं ते 24 तासांमध्ये करायचं असल्याचं आता अर्णव या सर्व स्टाफला सांगत असतो. तर ईश्वरीसुद्धा तिथे जवळच उभी राहिलेली असते. सात्विक फॅशनचे कपडे जे आहे ते आता मार्केटमध्ये जाणार आहे, त्यामुळे हा चान्स मला घालवायचा नाही आहे, असं पण इकडे आता हा अर्णव सर्वांना सांगत असतो. अर्णव सर्वांना सांगतो की पटकन कामाला लागा. अर्णव आपलं काम सांगून इकडे पुन्हा आपल्या केबिनमध्ये येतो, तर ईश्वरीसुद्धा त्याच्या पाठीमागे येते. अर्णव आता खुर्चीवर येऊन बसतो आणि पुन्हा फोन लावतो. इकडे आता ही ईश्वरीसुद्धा अर्णव समोर येऊन उभी राहते आणि ती सुद्धा अर्णवकडेच बघत राहते. आता लावण्य तिथे येते, तर लावण्य बोलते की सर उद्या काय काम आहे आणि मी काय करू, असं पण लावण्य आता ह्या आपल्या अर्णवला विचारत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी जवळ असलेली लावण्याला दिसते. लावण्य लगेच बोलते की एवढं सर्व असूनसुद्धा ही मुलगी इथे कामाला आलेली आहे. इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की एक काम कर, उद्या तू अजिबात ऑफिसला यायचं नाही आहे. आता ईश्वरी बोलते की का का नाही यायचं सर? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की उद्या तुला सुट्टी आहे. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बोलते की अहो उद्या तर खूप महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर आता लावण्य लगेच बोलते की काही लोकांना रिस्पेक्ट नाही दिला तरी पण ते बळचच येतात, असं पण इकडे लावण्य ही या ईश्वरीकडे बघत बोलत असते. तर ईश्वरी तिच्याकडे खूप रागाने बघते आणि ऑफिसमधून बाहेर निघून येते. तर आता हा अर्णव जो असतो, अर्णवाचं लॅपटॉपवरती काम सुरू असतं, तर लावण्य तिथून निघून जाते. ईश्वरीसुद्धा बाहेर आलेली असते. तर आता मामी आणि लावण्या या दोघी गाडीमध्ये बसलेल्या असतात.
तर लावण्य ही मामीला सांगते की उद्या प्रेझेंटेशन आहे ऑफिसमध्ये, जे काही प्रेझेंटेशन आहे त्याचं क्रेडिट आता अर्णवला मिळणार आहे असं लावण्य जेव्हा ह्या आपल्या मामीला सांगते तर मामी बोलतात की आकाशला नाही मिळणार का? तर इकडे लावण्य बोलते की नाही नाही, अर्णवलाच मिळणार आहे. आता ही मामी लगेच बोलते की अर्णव ऑफिसला जर वेळेमध्ये पोहोचला नाही तर काय करणार मग, आकाशलाच मिळणार ना. तेवढ्यामध्ये आता लावण्य खूप भडकते. लावण्य बोलते की नेमकं तुमच्या डोक्यामध्ये काय आहे, जर AIRला काही झालं तर बघा बरं का मग मी आहे असं पण इकडे आता ही लावण्य आता ह्या मामींना चांगलंच धमकावून बोलते. लावण्य बोलते की हे क्रेडिट जे आहे ना ते घेण्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे, समजलंस का? असं पण इकडे आता ही लावण्य ही आपल्या मामींना सांगते. लावण्य बोलते की मामी तुम्ही जे बोलता ना की AIR वेळेमध्ये येणार नाही हे शक्य नाहीच आहे, तो वेळेमध्ये येणार म्हणजे येणार. त्यावेळेस आता मामी बोलतात की बघ तू नाही येणार तो उद्या वेळेमध्ये, बघ तू काय होतं, नाही या मामीचा शब्द खरा ठरला तर नावाची वल्लरी नाही असं पण इकडे मामी ह्या आपल्या लावण्याला सांगतात. असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी ही घरी आलेली असते. ईश्वरी आता घरातली कामं करत असते. ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते की चला आता घरातील कामं करण्याची वेळ आलेली आहे, ते तर करावंच लागणार आहे असं पण ईश्वरी ही एकटीच बडबड करत असते. तेवढ्यात नमुताई तिथे येते. आता नमुताई बोलते की अगं ईश्वरी, नंतर आता ईश्वरी बोलते की अगं उद्या खूप त्या महत्त्वाचं ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन आहे आणि त्या भडकू चंदने मला सुट्टी दिलेली आहे असं पण ईश्वरी या नमूला सांगते. इकडे नमुताई ही जी असते, नमुताई बोलते की मी एवढी रद्दी देऊन येते, नको टेन्शन घेऊ. तर ईश्वरी बोलते की मी जाते, तू नको जाऊ ताई, थांब तू घरीच. आता ही मामी जी असते, मामी आता समोर कॉल करून सांगत असते की उद्या अर्णव शिर्के वेळेवर ऑफिसला जाता कामा नये, तशी आपण सर्व काही प्लॅनिंग करायची आहे असं पण इकडे ही मामी आता समोरच्या व्यक्तीला फोनवर बोलत असते. त्याला फक्त एवढंच करायचं आहे की अर्णवला ऑफिसला वेळेवर जाऊन द्यायचं नाही आणि तो वेळेवर न जाण्यासाठी किती प्रॉब्लेम निर्माण करायचे हे आपल्या हातात आहे असं पण इकडे ही मामी आता फोनवर बोलत असते आणि मामी खूपच खुश होते. नंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी आपली जी काही रद्दी देण्यासाठी आलेली असते तिथे आपलं थोडंसं चकणं घेऊन हातामध्ये खात असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की ही जी काही ईश्वरी आहे ती उद्या इतकं महत्त्वाचं प्रेझेंटेशन असताना सुद्धा ऑफिसला जाऊ शकत नाही आहे. तेवढ्यामध्ये मित्रांनो वेड लागले प्रेमाचं ह्या मालिकेमधील मंजिरी जी असते ती तिथे येते आणि ह्या आपल्या ईश्वरीला बोलते की तुला ऑफिसमध्ये जायचं आहे ना, मग ही देवी आईची जी मूर्ती आहे ती तुझ्या हातामध्ये घे आणि उद्या तू ऑफिसला जा, काही होणार नाही असं म्हणत आता इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की मंजिरी ताई तुम्ही का? आणि ती मूर्ती आता ईश्वरी आपल्या हातात घेते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव हा गाडीमध्ये बसून चाललेला असतो आणि तेवढ्यात मित्रांनो या अर्णवच्या गाडीखाली खूप काही खिळे या वल्लरीच्या माणसांनी टाकलेले असतात, त्यामुळे गाडी तिथेच पंक्चर होते. आता इकडे तर ह्या आपल्या अर्णवला वेळेमध्ये ह्या ऑफिसमध्ये पोहोचायचं असतं. आता अर्णव हा रोडने पळत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे जी काही लावण्य असते ती बोलते की अर्णव अजून ऑफिसमध्ये का आला नाही आहे आणि आकाशला बोलते की आकाश, तुला काय हे जे काही प्रेझेंटेशन आहे ते हँडल करायला काय झालं? तेवढ्यामध्ये आता आकाश बोलतो की मी कसं करू, अर्णवला राग येईल. इकडे आता ही ईश्वरी जी असते ती आपली स्कूटी गाडी घेऊन आता ह्या अर्णवच्या समोर येते. अर्णव हा रोडने पळत चाललेला असतो आणि त्याच वेळेस आता ही आपली ईश्वरी अर्णवला बोलते की अहो सर, काय सुरू आहे, असं पळताय काय रोडने तुम्ही? तर आता अर्णव ईश्वरीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, आता अर्णव ह्या ईश्वरीच्या गाडीवर बसून वेळेवर इकडे ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन देण्यासाठी येणार का आणि ते पण आपल्या ईश्वरीच्या गाडीवर बसून येणार का, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.